नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गडहिंग्लजमध्ये बाप्पाला देण्यात आला भावपूर्ण निरोप. हिरण्यकेशी नदीघाटावर मूर्ती विसर्जनासाठी नागरिकांची गर्दी. पर्यावरण प्रेमींच्या विनंतीनुसार अनेकांनी दिला मूर्तिदान उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. पाहुयात आर न्यूजचे कॅमेरामन गिरीश मेणशी यांनी टिपलेली बाप्पांच्या निरोपाची काही क्षणचित्र. गणेशोत्सव शांततेत साजरा करून आदर्श निर्माण करा, रामदास इंगवले. विधायक गणेशोत्सवाला प्राधान्य, डॉल्बीचा वापर टाळा, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील. चंदगडमधील विविध गणेश मंडळांचा गणराया अवॉर्डनं सन्मान. गणपती बाप्पा मोरया जयघोषात गणरायाचं भक्तिमय विसर्जन. हलकर्णी, बसर्गे आणि नांगनूरच्या ग्रामपंचायतींनी निर्माल्य जमा करण्याची केली व्यवस्था. विसर्जन मिरवणुकीत चिमुकल्यांपासून ते आबालवृद्धांपर्यंत सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग. स्पर्धा परीक्षेत यश संपादन करणाऱ्या मुलांचा गावात मोठ्या उत्साहात सत्कार. ढोलगरवाडीच्या यशस्वी तरुणांनी गावाच्या नावाला लावली सोनेरी झालर. संयम आणि चिकाटीनं यशाला गवसणी घालावी असा माजी विक्रीकर निरीक्षक एकनाथ पाटील यांचा संदेश. शिनोळी ग्रामपंचायतीचा शिक्षक सन्मान सोहळा. शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याचा नवा पायंडा, शिक्षक समाजाचा कणा. सीमाकवी रवींद्र पाटील यांचे मनोगतामधून गौरवोद्गार. विद्यामंदिर आणि राजर्षी शाहू विद्यालयातील शिक्षकांचा विशेष सत्कार. गणेशोत्सवातून समाज प्रबोधनाचं उत्कृष्ट उदाहरण. विद्यार्थ्यांची रांगोळी आणि चित्रकला, व्यसनमुक्ती, पर्यावरण जागरूकता आणि महिला सक्षमीकरणावर विद्यार्थ्यांचा भर. गौराईच्या आगमनात हळदी कुंकू कार्यक्रमानं महिलांचा सन्मान. आणि या बातमीपत्रानंतर पाहूयात आझाद कॉर्नर गणेशोत्सव मंडळ गडहिंग्लज, चौतीस वर्षांची परंपरा आणि सामाजिक सेवा. न्यू शिवशाहू ग्रुप गणेश मंडळ गडहिंग्लज, एकोणीसशे नव्वद पासून समाजसेवेचा आणि सांस्कृतिक परंपरेचा प्रवास. युनिव्हर्सल फ्रेंड सर्कल गडहिंग्लज, एकोणतीस वर्षांची सामाजिक आणि सांस्कृतिक सेवा. आणि गांधीनगर युथ सर्कल गडहिंग्लज, अडतीस वर्षांची युवा ऊर्जा आणि समाजसेवा यांचा आर न्यूजनं घेतलेला खास आढावा.